दापोली शहराच्या विद्युत समस्यांबाबत नगराध्यक्ष यांनी कार्यकारी अभियंता यांची भेट घेतली आहे. दापोली उपकार्यकारी अभियंता दापोली 1 यांना दापोली शहराच्या विविध समस्या पत्रांद्वारे प्रत्यक्ष भेट घेऊन कळवण्यात आल्या होत्या, परंतु अनेक दिवस उलटून गेले तरी देखील त्यावरती योग्य ती कारवाई करण्यात आली नव्हती. त्यामुळे आता स्वतःच नगराध्यक्ष कृपाताई घाग यांनी माजी नगराध्यक्ष राजेंद्र पेठकर आणि माजी नगरसेवक प्रकाश साळवी यांच्यासोबत कार्यकारी अभियंता प्रमोद बाबरेकर यांची भेट घेऊन त्यांना दापोलीच्या विद्युत समस्या तातडीने सोडवण्याबाबत लेखी निवेदन दिलं आहे. दापोली परिसरात वारंवार वीज जाणं, धोकादायक पोल तसेच घरांवरील धोकादायक विद्युत तारा आणि सडलेला पोल बदलणे आणि रस्त्यांवरील विद्युत तारा स्थलांतरित करणे या सर्व विद्युत संबंधित समस्यांबाबत चर्चा करण्यात आली आहे आणि बाबरेकर यांनी सकारात्मक होकार दर्शवलाय आणि आपल्या मागण्या तातडीने दापोली कार्यालयाला सांगून पूर्ण करून देण्याची हमी या प्रसंगी देण्यात आली आहे.